नमस्कार, मी प्राध्यापक गिरीश पाटील, डॉक्टर गिरीश C. Patil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी सातारा येथे आलो आहे नव्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये आणि या संमेलनामध्ये जे चपराक प्रकाशनचे सर्वेसर्वा आहे श्रीयुत घनश्याम पाटील सर, माझे मित्र, यांचं एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाची माहिती देण्यासाठी मी आज त्यांना इथे निमंत्रित केलेले आहे. तर मला त्यांना विचारायचं आहे की ब्रेल लिपीसाठी जे पुस्तक त्यांनी तयार केलेली आहेत, आपण म्हणतो ना की अंधांचा अभ्यास करण्यासाठी डोळस दृष्टी लागते, अभ्यास चांगलं, अंधांपर्यंत का बरं पुस्तकं जात नाही, का बरं त्यांना मिळत नाही पुस्तकं वगैरे, त्याच्यासाठी त्यांनी ब्रेल लिपीमध्ये या साहित्य संमेलनामध्ये पाच पुस्तकं प्रकाशित केलेली आहे. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या उपक्रमाविषयी त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या उपक्रमाविषयी आपल्या श्रोत्यांना माहिती द्या.
नमस्कार श्रोते, मी घनश्याम पाटील. चपराक प्रकाशनच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही साधारण शंभर ते सव्वाशे पुस्तकं प्रकाशित करतो. त्यात कथा, कविता, कादंबरी, प्रवास वर्णन, विनोदी साहित्य, ऐतिहासिक, बालसाहित्य, स्पर्धा परीक्षांची पुस्तकं अशा सगळ्या पुस्तकांचा समावेश असतो. गेल्या वर्षी दिल्ली येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये लोकनायक महाराजा सयाजीराव गायकवाड हे एक पुस्तक आम्ही ब्रेलमध्ये केलं होतं. त्या पुस्तकानंतर महाराष्ट्रातील अनेक अंधशाळांनी आमच्याशी संपर्क साधला. चपराकची पुस्तकं ऑडिओ फॉर्मॅटमध्ये ऑलरेडी येतातच, प्रिंट, ऑडिओ आणि ई बुक या तिन्ही माध्यमातून आपली पुस्तकं येतात. मात्र ब्रेलचा तो प्रयोग झाल्यानंतर त्याने सांगितलं की मराठीतलं हे जे ज्ञानाचं भांडार आहे ते अंधबांधवासाठी तुम्ही आवर्जून उपलब्ध करून द्या. तुमचं जसं ग्रंथालय सुसज्ज असतं तसंच जर आमचं ब्रेलचं ग्रंथालय सुसज्ज झालं तर खूप मोठी ती पर्वणी असेल, अंध वाचकांना एक चांगलं साहित्य उपलब्ध होऊ शकेल. हा विचार पुढे आल्यानंतर मी आणि माझ्या टीमनी त्यावर बरंच काम केलं, काही लोकांशी बोललो आम्ही आणि ग्रंथव्यवहाराचा विचार केला तर ब्रेलमध्ये पुस्तक छापणं हे खूप खर्चिक असतं आणि त्याची विक्री होण्याची शक्यता अजिबात नसते. त्यामुळं अनेक प्रकाशक हे धाडस करायला पुढे येत नाहीत. ही सगळी आमची चर्चा झाल्यानंतर इंडियाना सुक्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे श्री ब्रह्म प्रमोद कुमार बोल बेलसरे, ते माझे चांगलेच नाही आहेत, मार्गदर्शक आहेत आणि दरवर्षी त्यांचं ते सी एस आर फंडातनं काही चांगली कामं करतात.
अरे अरे
तरी मला त्यांनी विचारलं की घनश्यामजी, यावेळी आपल्याकडे हा फंड आहे तर त्याचा विनियोग कसा करता येईल. तर मी त्यांना ब्रेलची कल्पना सांगितली आणि पहिले साडेतीन लाख रुपये ब्रेलच्या या उपक्रमासाठी त्यांनी उपलब्ध करून दिले आणि सातारच्या साहित्य संमेलनात आम्ही पाच पुस्तकं प्रकाशित करू शकलो.
क्या बात.
हा प्रवास इतक्यावरच थांबणार नाही आहे, तर दोन हजार सव्वीस या सालामध्ये अंधबांधवासाठी ब्रेल लिपीतली किमान पन्नास पुस्तकं प्रकाशित करावीत असा आमचा संकल्प आहे. त्यातली पाच झालेली आहेत, अजून पंचेचाळीस निश्चितपणे येतील. हे जी पाच पुस्तकं झाली त्याचं वैविध्यसुद्धा आम्ही जपलेलं आहे. म्हणजे एक पुस्तक आहे संदीप वाकचौरे यांचं शिक्षणाचे पसायदान, त्यात संत ज्ञानेश्वरांनी जो शिक्षणविषयक विचार दिला तशी मांडणी झालेला आहे. कराडचेच सुहास कोळेकर त्यांचं रॅगिंगचे दिवस हा एक वेगळा अनुभव आहे. दिल्लीच्या साहित्य संमेलनात प्रिंट स्वरूपात पहिल्यांदा आपण केलं होतं आणि सातारच्या साहित्य संमेलनात वर्षभरात त्याची दुसरी आवृत्ती आली, त्यामुळे तेही आम्ही ब्रेलसाठी निवडलं. चंद्रलेखा बेलसरे यांचे दोन कथासंग्रह आम्ही त्यासाठी निवड निवडले आणि मराठीमध्ये नाटकांची पुस्तकं येत नाहीत, नाटकांच्या पुस्तकांना फारशी मागणी नसते, एक महत्त्वाचा साहित्य प्रकार मागे राहतो. संगमनेरचे नाटककार आहेत डॉक्टर सोमनाथ मुटकुळे, त्यांची दहा नाटकांची तीन पुस्तकं आपण प्रकाशित केली होती.
बरोबर.
तर त्यातलं चक्र आणि इतर नाटकं हे नाटकांचं पुस्तक सुद्धा यंदाच्या संमेलनामध्ये आपण ब्रेलमध्ये प्रकाशित केलेलं आहे.
हे त्या अंधांपर्यंत पोहोचण्यासाठी काय केलेलं आहे तुम्ही?
महाराष्ट्रातल्या जेवढ्या अंधशाळा आहेत त्या अंधशाळांना प्रत्येकी एक प्रत आपण चपराक प्रकाशनतर्फे भेट म्हणून पाठवलेली आहे. आणि या पुस्तकात भारतात कुठूनही अंधबांधवांना जर मराठीतलं पुस्तक हवं असेल तर ते पाठवण्याची सुविधा आपण दिलेली आहे. केंद्र सरकारच्या विशेष सहकार्यानं ब्रेलच्या पुस्तकांना पोस्टिंगही नसतं, त्यामुळे पाठवण्याचा काही खर्च नाहीये.
बरं.
अंध बांधवापर्यंत मराठीतले ज्ञानभांडार पोहोचावं या प्रामाणिक हेतूनं हा उपक्रम राबवला जातोय.
तुमच्याकडे प्रतिक्रिया आल्या असतील अंध बांधवांच्या, वाचकांच्या, त्यांच्या काय म्हणजे थोडक्यात सांगता येईल का आपल्याला?
प्रचंड प्रचंड अगदी प्रचंड प्रतिक्रिया आहेत. म्हणजे अनेक जण अक्षरशः भारावून गेले, रडले. आता पुणे फेस्टिवलमधला एक तुम्ही फोटो बघू शकाल की एक अंधवाचक आम्हाला शोधत शोधत आला, त्याला चपराकचं कुठे दालन ते दालन ते हवं होतं आणि त्यांनी सांगितलं की ब्रेलमध्ये आम्हाला अंधशाळेमध्ये ब्रेल शिकवलं जातंय, पण ही चांगली पुस्तकं आम्हाला उपलब्ध होत नाहीत आणि ती पुस्तकं ऑडिओ फॉर्मॅटमध्ये आहेत आणि आता ब्रेलमध्ये येत आहेत, त्यामुळे अंधांची वाचनाची भूक खऱ्या अर्थाने आम्ही भागवतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्याला मिळतोय.
बरोबर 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 बरोबर. खूपच चांगलं. म्हणजे आपण बघता येईल की आपल्याला जे आपण वाचकांचं म्हणतो ना, एका बाजूला म्हणतो की वाचन चळवळीचं काय झालं, पण त्याच्याही पलीकडे जाऊन अंधांसाठी विचार करण्याचा एक दूरदृष्टी म्हणतो आपण, अंधांसाठी विचार करण्याची दूरदृष्टी हे आपले घनश्याम पाटील सरांनी दाखवलेली आहे.
खरंय.
त्यांचा उपक्रम आहे. त्यांनी भविष्यात आणखी पुस्तकं प्रकाशित करायचं म्हटलेलं आहे. तर खरोखरच एक चांगले आशीर्वाद अंध वाचकांचे त्यांना मिळणार आहेत. त्यांना मी आपल्या याच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर, thank you.